शिरवाडकर यांना प्रथम मी अभिवादन करतो. मराठी भाषा गौरव दिनाचे प्रमुख वक्ते कवी सायमन मार्टिन, डॉक्टर सॉलमन रॉड्रिक्स जे आपले प्रभारी धर्मगुरू आहेत, जेनी मॅडम आपल्या कॉलेजच्या व्हाईस प्रिन्सिपल आहेत, पोतनीस मॅडम आपल्या सुपरवायझर आहेत, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आपण बऱ्याच वेळा ऐकलं की मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. ही अभिजात म्हणजे काय? तर ज्या भाषेला 1500 किंवा 2500 वर्ष होतात, ज्या भाषेमध्ये दर्जेदार सकस असं साहित्य असतं, दुसऱ्याकडून उसनं घेतलेलं नसतं, ज्या भाषेमध्ये अनेक साहित्याची चांगल्या प्रकारे निर्मिती झालेली आहे, ज्ञानभाषा ती झालेली आहे, अशाला अभिजात मराठी भाषा म्हणून संबोधलं जातं. आणि आपला हा पहिला भाषा गौरव दिन आपण साजरा करत असताना आनंदाची बातमी म्हणजे हा दर्जा त्याला मिळालेला आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं काय, मराठी टिकली पाहिजे, परंतु प्रथम म्हणजे मराठी माणूस टिकला पाहिजे. मराठी माणूस टिकला तर मराठी टिकल्याचा फायदा आहे. नाहीतर आपण पाहतो की आपल्या मराठी भाषेत एकमेकावर हिंदीमध्ये संवाद करताना आढळतात, इतर भाषेमध्ये संवाद, बोली भाषा आहे त्या बोला. संमेलनात आपल्या ज्या अध्यक्ष तारा, डॉक्टर तारा, त्यांनी म्हटलं की ह्या बोली भाषा, घरच्या भाषा बोलल्या पाहिजे. जसं बावखाली होती ते आहे, परंतु विहिरीला पाणी आहे. अगदी त्याच भाषा समृद्ध होण्यासाठी ह्या बोली भाषा, घरच्या भाषा आहेत त्या आपण बोलल्या पाहिजे. त्यासाठी लाज वाटली पाहिजे नाही की मला लाज वाटते, नाही, त्या भाषा आपण बोलल्या पाहिजे. आणि भाषा ही आईची भाषा आहे, ती संस्कृतीशी जोडली गेलेली आहे. आणि कुठली संस्कृती श्रेष्ठ होते, ज्या संस्कृतीमध्ये जी मूल्य आहेत चांगली ती पाळली गेली पाहिजे. आपण बघतो की जगामध्ये अनेक वाईट गोष्टी घडत आहेत आणि या वाईट गोष्टी घडतात त्याला कारण म्हणजे संस्कृतीची जी काही मूल्य आहेत ती आपल्याला बालपणात पाजली जात नाही. ज्या वेळेला आई बाळाला दूध पाजत असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या संस्कृतीत जी श्रीमंत आहे त्या गोष्टी आपल्याला मिळायला पाहिजेत, मूल्य मिळाली पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरणावर सांगितलं की आमच्या राज्यामध्ये हिंदी भाषा नको, पण आपण भाषेला विरोध करत नाही. कोणीही भाषेला विरोध केला पाहिजे. सगळ्या भाषा चांगल्या आहे. ज्याची मातृभाषा मराठी आहे त्यांनी प्रत्येकाने म्हटलं पाहिजे, सगळ्या भाषा चांगल्या आहे. पण माझं प्रेम, सगळ्या आई चांगल्या असतात, पण माझी आई सगळ्यात चांगली आहे, कारण ती माझी आहे. अगदी मराठी भाषा माझी आहे, ती माझी आई आहे, ती चांगली आहे, असं आपण सतत म्हटलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. Thank you.